सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahmednagar जिल्ह्यातील कर्जत येथे जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. हे आपण शहरातील मेन रोडवरील दृश्य पाहत आहोत. हे दृश्य अन्य कुठलेही नाही आहे, कर्जत शहरातील आहे. कर्जत शहरातील मेन रोड पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. एवढा मोठा रस्ता परंतु पूर्णपणे जोरदार पावसामुळे या ठिकाणी पाण्याखाली गेला आहे आणि आता धोकादायक असा हा पाऊस अजूनही सुरू असल्यामुळे धोका निर्माण झाल्याचं दिसेल चित्र शहरामध्ये पाहावयास मिळत आहे. कर्जत शहरातील सर्व मेन रोड पाण्याखाली गेलेले आहे. गेल्या अनेक वर्षानंतर कर्जत शहरामध्ये प्रथमच अशा पद्धतीचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. मेन रोड पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि पाऊसही अद्याप सुरूच आहे. शाळेतील विद्यार्थ्यांचे घरी जाताना चांगलेच हाल झाले, तर आठवडे बाजारसाठी आलेले नागरिक, शेतकरी, महिला यांचे देखील चांगलेच हाल झालेले आहेत. जोरदार पाऊस कर्जत शहरामध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी पडत आहे.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.